मित्रांनो नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे असे 11 उमेदवार आहेत की ज्यांचा विजय नक्की मानला जात आहे. कोणत्या मतदारसंघातून हे उमेदवार निवडणूक लढवत आहे आणि कोणते उमेदवार आहेत ते जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. या यादीमधील पहिलं नाव आहे जयंत पाटील. जयंत पाटील हे इस्लामपूर या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या गटाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरील नाव आहे राजेश टोपे. राजेश टोपे हे जालना जिल्ह्यातील घनसावंगी या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. राजेश टोपे यांचा या निवडणुकीमध्ये विजय नक्की मानला जात आहे. मतदारसंघामध्ये विविध विकास कामाच्या माध्यमातून राजेश टोपे यांची एक कार्यकर्त्यांची फळी निर्माण झालेली आहे. ती बाजू त्यांच्या जमेची आहे. त्यानंतर पुढील नाव आहे प्राजक्त तनपुरे. प्राजक्त तनपुरे हे राहुरी या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. मागील निवडणुकीमध्ये त्यांनी शिवाजीराव कर्डिले यांचा पराभव केला होता. या निवडणुकीमध्ये देखील त्यांच्यासमोर शिवाजीराव कर्डिले यांचं आव्हान असणार आहे. ही लढत जरी तुल्यबळ असली तरी प्राजक्त तनपुरे यांचं पारडं या लढतीमध्ये जड आहे. त्यानंतर पुढील नाव आहे जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा कळवा या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या गटाचे महत्त्वाचे नेते आहे. पक्षफुटीच्या काळामध्ये शरद पवार यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून त्यांनी शरद पवार यांना साथ दिलेली आहे. त्यानंतर पुढील नाव आहे सतीश चव्हाण. सतीश चव्हाण हे प्रथमच विधानसभेची निवडणूक लढवत आहे. जरी ते प्रथम विधानसभेची निवडणूक लढवत आहे तरी त्यांना विधान परिषदेवरील 17 वर्षाचा अनुभव आहे. सतीश चव्हाण यांच्यासमोर भाजपाचे प्रशांत बंब यांचे आव्हान असणार आहे, परंतु सतीश चव्हाण या निवडणुकीमध्ये विजयी होतील असं जाणकारांचं मत आहे. शरद पवारांच्या महत्त्वाच्या शिलेदारापैकी शशिकांत शिंदे हे एक आहे. शशिकांत शिंदे यांचा देखील कोरेगाव या मतदारसंघातून विजय नक्की मानला जात आहे. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदे यांचा निसटता पराभव झाला होता. त्या पराभवाचा वचपा शशिकांत शिंदे या विधानसभा निवडणुकीमध्ये काढतील असं सांगितलं जात आहे. त्यानंतर पुढील नाव आहे रोहिणी खडसे. रोहिणी खडसे या मुक्ताईनगर या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. एकनाथ खडसे यांच्या त्या कन्या आहेत. विधानसभा मतदारसंघामध्ये असलेला जनसंपर्क ही रोहिणी खडसे यांच्या जमेची बाजू आहे आणि त्या जनसंपर्काच्या माध्यमातूनच ते आपला विजय मिळवतील असं जाणकारांचं मत आहे. त्यानंतर पुढील नाव आहे हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील हे इंदापूर या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर दत्ता भरणे यांचं आव्हान असणार आहे. हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी प्रत्यक्ष शरद पवार मैदानात उतरून काम करत आहे, त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचा विजय नक्की मानला जात आहे. त्यानंतरचं नाव आहे राणी लंके. राणी लंके या पारनेर या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. राणी लंके या विद्यमान खासदार निलेश लंके यांच्या पत्नी आहेत. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये निलेश लंके यांचा विजय झाला होता, त्याचप्रमाणे राणी लंके यांचा देखील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय होईल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर पुढील नाव आहे रोहित पवार. रोहित पवार हे कर्जत जामखेड या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. त्यांच्या विरोधात भाजपाचे राम शिंदे हे मैदानात आहे. मागील 5 वर्षामध्ये रोहित पवार यांनी केलेली विविध विकास कामे तसेच त्यांचा वाढता लोकसंपर्क व मतदारसंघातील जनसामान्यांशी असलेली नाळ ही त्यांच्या जमेची बाजू आहे.
त्यानंतर पुढील नाव आहे समर्जित घाडगे. समर्जित घाडगे हे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. त्यांच्यासमोर ज्येष्ठ मंत्री हसन मुश्रीफ यांचं आव्हान असणार आहे. कोल्हापूर येथे झालेल्या शरद पवारांच्या सभेनंतर समर्जित घाडगे यांच्या बाजूने तेथील वातावरण फिरल्याचं दिसून येत आहे. या 11 उमेदवारांचा विजय नक्की मानला जात आहे. आपल्याला काय वाटतं, कोणत्या विधानसभा मतदारसंघातून या व्यतिरिक्त शरद पवार यांचे उमेदवार विजयी होतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप.